मराठी निबंध साधनाताई आमटे। आनंदवन म्हटले की पटकन डोळ्यासमोर बाबा आमटे येतात, पण साधनाताईंचे श्रेयही तितकेच मोठे. त्यांनी बाबांच्या मागे खंबीरपणे उभ्या राहून त्यांच्या कार्यात खंबीरपणे साथ दिली. साधनाताई पूर्वाश्रमीच्या इंदू. त्यांचा जन्म घुले शास्त्री कुटुंबात झाला. मुरलीधर आमटे म्हणजे बाबा आमटे यांच्याशी विवाहानंतर समाजसेवेचा मार्ग स्वीकारला. दोघांनी हजारो माणसे घडवली. बाबांची कल्पकता, जिद्द आणि कर्तृत्वाच्या जोडीला ताईची सहृदयता होती. बाबा आमटे यांनी अनेक प्रकल्प साकार केले. श्रमिक विद्यापीठ, युवा शक्तीच्या श्रमछावण्या, बालतरूची पालखी, भारत जोडो अभियान, धरणांसाठी पर्यावरणासाठी अशा अनेक लढ्यांमध्ये साधनाताईंनी समरसून बाबांना साथ दिली. बाबाही त्यांना घरकामात मदत करत असत. साधनाताईंनी विवाहानंतर चाकोरीपलीकडचे जीवन आत्मसात केले. नऊवारी रेशमी वस्त्रांपासून ते खादीच्या जाड्या भरड्या सहावारीपर्यंत साधनाताईंनी जीवनाचा जो प्रवास केला त्यामुळे त्यांच्या जीवनाचे संदर्भच बदलून गेले. बाबाच्या वादळी जीवनात त्या एकरूप झाल्या. विवाहापूर्वी साधनाताईंना घरच्या कामांची, गोसेवाची सवय होती. गाईला चारा घालणे, पाणी पाजणे ही कामे त्या स्वतः करीत. बाबा आमटे यांच्याशी विवाह झाल्यानंतर त्यांच्या जीवनाला एक वेगळी कलाटणी मिळाली. लग्नानंतर ते दोघेही वारोऱ्याला गेले. तेथे हरिजन स्त्रिया त्यांना भेटायला येत. बाबा आणि साधनाताई अनेक देशभक्तीपर गीते त्यांच्याकडून म्हणून घेत. यानंतर बाबांनी आश्रम काढला. आश्रमाचा सर्व कारभार साधनाताई बघत असत. यानंतर त्यांनी कुष्ठरोग निर्मूलन कार्य करण्यास सुरुवात केली. कुष्ठरोगाचा संपूर्ण अभ्यास सुरू केला. त्यासाठी त्या बाबांबरोबर कलकत्त्याला गेल्या. विनोबा भावे यांनीही त्यांना मदत केली. आनंदवनात कितीही पाहुणे आले तरी साधनाताई त्यांच्यासाठी स्वयंपाक करीत असत. बाबा आनंदवनात बाबा महारोग्याचे जीवन घडवत तर साधनाताई त्यांना या कामात मदत करत होत्या. हळूहळू आनंदवनातील महारोग्यांची संख्या वाढू लागली. आनंदवनात बाबांनी शेती व भाजीपाला लागवड करायला सुरुवात केली. आनंदवनातील जंगल जमीन शेतीखाली आली. संसारोपयोगी वस्तूंचे उत्पादन या ठिकाणी होऊ लागले. यानंतर तेथे शेतकी कॉलेज सुरू केले झाले. या ठिकाणी साधनाताई विद्यार्थ्यांसाठी स्वयंपाक करत असत. अंध मुलांसाठी आनंद अंध विद्यालय स्थापन करण्यात आले. बाबांनी सोमनाथ प्रकल्प सुरू केला. तेथे तरुणांसाठी अनेक शिबिरे घेण्यात आली. मग हेमलकसा हा प्रकल्प साकार झाला.
आदिवासींच्या विकासासाठीच्या या प्रकल्पातही ताईंनी बाबांना भरभरून साथ दिली. बाबांना मदत करण्याबरोबरच आपली दोन्ही मुले विकास आणि प्रकाश ह्यांनाही साधनाताईंनी उत्तम संस्कार देऊन आपल्या कार्यात सामील करून घेतले. आज त्यांची नातवंडे त्यांचे हे कार्य पुढे नेत आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.